सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पैसा हवा असतो. बघा, जर तुमच्याकडे पैसा नसेल तुम्हाला समाजात कुणी किंमत देत नाही. तुमच्याकडे पैसा नसेल तुम्हाला कुठलीही एखादी गोष्ट आवडली ती घ्यायची असेल तुम्ही घेऊ शकत नाही. पैसा असेल तर सगळं काही असेल आणि पैसा नसेल तर काहीच नसेल. बघा, आत्ता या कलियुगामध्ये पैसा म्हणजे देव आहे आणि याच पैशांच्या मागे प्रत्येक माणूस पळत आहे. पण प्रत्येकाला हवा तितका पैसा मिळतो का? प्रत्येक व्यक्ती अंबानी होतो का? नाही. कारण बऱ्याच वेळा पैसा मिळवणं, पैसा येणं, प पैसा आपल्या आयुष्यात असणं, पैसा आपल्या आयुष्यात टिकणं हे आपल्या नशिबावर सुद्धा असतं. आपण सगळे कष्ट करतो, सगळे लोक मेहनत करतो, सगळे लोक आपण दिवसभर राबतो, मात्र तरीही आपल्याला हवा तितका पैसा मिळत नाही. आपल्या आयुष्यात, आपल्या घरात असणारी पैशांची समस्या दूर होत नाही. कारण आपल्या कष्टाला किंवा आपण जी मेहनत घेतोय त्या मेहनतीला आपले नशीब आपल्याला साथ देत नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कवडीचा असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी केला तर तुमच्या नशिबात नसलेला जो पैसा आहे तो सुद्धा तुम्हाला मिळेल. तुमच्या घरात असणारी पैशांची चणचण कुठेतरी कमी होईल. दहा दिशांनी तुमच्या घरामध्ये पैसा येत राहील. पैशांची प्रत्येक समस्या तुमच्या आयुष्यातून दूर होईल. खूप कर्ज असेल ते कुठेतरी कमी होईल. कुणाचं घेणं देणं असेल तर ते कुठेतरी मोकळं होऊन जाईल. न येणारा पैसा असेल, अडलेला पैसा असेल तर तो सुद्धा तुमच्या मार्गी पुन्हा परत येईल. मग आता जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो फक्त धनप्राप्तीसाठी म्हणजे म्हणजे पैशांच्याच समस्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की कवडी ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. बघा, कवडी कुठेही फॅक्टरीमध्ये किंवा कुठल्याही कंपनीमध्ये बनवली जात नाही, तर ती समुद्रातून येते. कवडी ही समुद्रातून आलेली असते आणि माता लक्ष्मीचा उगम हा देखील समुद्रातून झालेला आहे. त्यामुळे कवडी आणि माता लक्ष्मी हे एक स्वरूप मानले जातात. कुठल्याही तुम्ही जर देवीच्या मंदिरात गेलात, कुठल्याही तुम्ही जर शक्तिपीठामध्ये गेलात तर तुम्हाला सगळ्यात जास्त तिथे कवड्याच विकायला दिसतील. देवीच्या गळ्यामध्ये बघाल तर कवड्यांची माळ दिसेल. म्हणजे कवडी ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. जसं लोह चुंबक हे लोखंडाला अट्रॅक्ट आकर्षित करतं, तशी कवडी ही लक्ष्मीला अट्रॅक्ट करते, लक्ष्मीला खेचून आणते.
आपल्याला कुठल्याही मंगळवार किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी बाजारातून एक सात कवड्या आपल्या घरी आणायच्या आहेत. बघा, ज्या कवड्या तुम्ही घरी घेऊन येणार आहात लक्षात ठेवा, शक्यतो त्या कवड्या पिवळ्या असाव्या. पिवळ्या रंगाच्या नाहीच भेटल्या तर तुम्ही सफेद सुद्धा आणू शकता, पण पिवळ्याच कवड्या भेटतील तर प्रयत्न करा. ह्या सात कवड्या घरी तुम्ही घेऊन आलात की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा एखादं मोठं खोलगट भांडं असेल तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्या ग्लासभर पाण्यात एक चमचाभर हळद घालायची, म्हणजे हळदीचं पाणी करायचं. आता हळदीच्या पाण्यामध्ये आपल्याला या सातच्या सातही कवड्या टाकायच्या आहेत. आता त्या भांड्यावरती तुम्हाला एखादं लाल कापड किंवा एखादं प्लेट असेल तर ते झाकण म्हणून तुम्हाला ठेवायचं आहे. देवघराच्या समोर हळदीच्या पाण्यात या सातही कवड्या तुम्हाला एक ते दोन तास तरी ठेवायच्या आहेत. किती? एक ते दोन तास. एक किंवा दोन तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर या सातही कवड्या हळदीच्या पाण्यातून बाहेर काढायच्या, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्या पाण्याने या सातही कवड्या ज्या आहेत त्या धुवून घ्यायच्या. आता त्यानंतर आपल्याला एक काचेचं भांडं घ्यायचं आहे. एखादी बरणी घेऊ शकतात, एखादं मोठं बाऊल असेल काचेचं तुम्ही ते घेऊ शकता. जे तुम्हाला शक्य असेल ते काचेचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. संपूर्ण काचेचं भं-, भांडं भरेपर्यंत तुम्हाला त्यात मीठ घालायचं आहे. मीठ सुद्धा तुम्हाला त्याच दिवशी बाजारातून विकत आणायचं आहे. खड्यांचं मीठ घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही पाकिटातलं मीठ घेतलं तरीही चालेल. जे कुठलं मीठ घेतलेलं आहे ते तुम्हाला कोरं करकरीत, हात लागलेलं, भाजीत घातलेलं किंवा उष्ट झालेलं मीठ घ्यायचं नाही. कोरं करकरीत मीठ तुम्हाला त्या काचेच्या भांड्यात घालायचं आहे. आता या मिठाच्या वरती या सातही कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. स्वच्छ पुसून सातही कवड्या मिठाच्या वरती ठेवायच्या. प्रत्येक कवडीला हळदी कुंकू ते मिठावरतीच अर्पण करायचं. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर थोड्या अक्षता अर्पण करायच्या, म्हणजे मिठाच्या बरणीमध्ये या कवड्यांची पूजा करायची. धूप दीप ओवाळून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला त्या मिठाच्या बरणीचं घट्ट झाकण लावायचं आहे. जे कुठलं त्या बरणीचं झाकण असेल ते झाकण लावा. एखादं भांडं घेतलं असेल तर लाल रंगाचं कापडवरती बांधा आणि ही मिठाची बरणी जी आहे ती पॅक करा. आता लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही त्या मी त्या बरणीमध्ये मीठ घालाल, मीठ हे सुद्धा लक्ष्मीचं स्वरूप आहे, कारण मिठाचा उगम सुद्धा समुद्रातून झालेला आहे. मीठ कवडी आणि त्याच्यासोबत सॉरी मीठ कवडी आणि त्याच्यासोबत माता लक्ष्मी, तीनही गोष्टी या बरणीमध्ये बंदिस्त होतील. आता ही मिठाची बरणी तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायची आहे. सलग एकवीस दिवस त्या मिठाच्या बरणीसमोर तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. रोज बघा, रोज त्या मिठाच्या बरणीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. रोज त्या मिठाच्या बरणीला उदबत्ती ओवाळायची आणि रोज त्या मिठाच्या बरणीसमोर बसून तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र, एकवीस वेळा नाही एकवीस वेळा शक्य तर कमीत कमी अकरा वेळा, अकरा वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि तीन वेळा तरी महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. दोनही सेवा रोज तुम्हाला एकवीस दिवस तिथे करायच्या आहेत. एकवीस दिवस पूर्ण झाले, जो एकविसावा दिवस असेल त्या एकविसाव्या दिवशी काय करायचं, मिठाच्या बरणीवर घातलेलं झाकण किंवा कापड असेल ते सोडायचं. आता मिठाच्या बरणीमध्ये असणाऱ्या ज्या सात कवड्या आहेत त्या सातही कवड्या काढायच्या. सातही कवड्या पिवळ्या किंवा लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या आणि ह्या ज्या कवड्या आहेत ह्या आपल्या तिजोरीत, कपाटात किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लावायच्या. सोबत जे मीठ आपण त्या बरणीमध्ये ठेवलेलं होतं हे सगळं मीठ काढून घ्यायचं. हे सगळं मीठ एखाद्या मोठ्या कापडात किंवा फडक्यात घट्ट बांधायचं आणि हे बांधलेलं जे मीठ आहे ते आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचं. घराच्या आत उत्तर दिशेला कपाट आहे, कपाटाच्या वर ठेवा. एखादा उंच माळ्याचा भाग आहे तिथे कुठेतरी बांधा, बांधा, अटकवा, काहीही करा, पण हे मीठ जे आहे ते घराच्या उत्तर दिशेला कमीत कमी एक सव्वा महिना ठेवून बघा. तुमच्या घरात लक्ष्मी जी येत नव्हती ती येत जाईल, पैसाही येत राहील, पैशांची समस्या दूर होत जाईल. कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैसा यायला लागेल. सोबत खूप असणारं कर्ज कुठेतरी कमी होईल, धनाचे मार्ग खुले होतील. घरात एकदा का लक्ष्मी आली तर ती तुमच्या घरात बंदिस्त होईल. खूप साधा, खूप सोपा पण धनप्राप्तीचा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.